हं, काय पाहिजे होतं दादा?
अरे काही नाही बाई. अं, हे आशा कुठे गेली?
काय माहित बापा. त्या काय बापा, तुम्ही ड्युटीवर गेले की ते जातात बाई कुठे. <laughs> काल तर लय दोन घंट्यानं आल्या. आता बाई तर शेवटी कटायला कटायला निघून राहिल्या. अति आता आम्ही आलो तर आम्हाला काही गमत नाही ना तसं आता नवीन नवीन. आशाबाई काय घरी राहत नाहीत बापा. अं, आम्हाला वाटलं आता आलो आम्ही तर आशाबाई आम्हाला कुठे नेतीन आणतीन, आम्ही आलो तर हरी गालाशीन. पण बाई <laughs> डिस्टर्ब झालं ते डिस्टर्ब. तुम्हाला ताट वाढायला घरी नाहीत राहिले. थांबा मी वाढतो ताट.
अरे नाही नाही, तसं काही नाही, राहू दे, मी घेतो आता ना.
<laughs> तुम्हाला सवय लावली बाईनं नाही <laughs> नाही तर तुमचा भाऊ <laughs> अति आणा लागत होतो मी त्याले दाखवेले की पा शिका तुमच्या मोठ्या भावा जोडून, हातानं पाणी घेतात, हातानं जेले वळून घेतात, <laughs> अंग धुतात तर हातानंच टावेल नेतात, चड्डी बनियन बी लागे घेतात. तुमच्या भावाला समजा हातातच पाहिजे हो. नाणीत जातात आणि त्यातून कल्ला करतात, टावेल आणव टावेल आणव. अन पाणी तो कोई हातानं घेत नाहीत बापा. ताट माय बाई आयुष्यात काही ताट वळून घेतलं नाही तुमच्या भावानं. <laughs> शिकवा ना जरासक तुमच्या भावाले. आता तुम्हाला शिकवलं आशा बाईनं, पण माझ्यानं काही शिकवल्या जात नाही बाप्पा. आता तुम्ही शिकवा.
अरे तसं नाही रंजना, अं, मला पण काही हाताने जास्त घ्यायचं काम नाही पडत आणि तसं काही नसते. हा लाईनाला मी शिकवतो, हाताने घ्यायला म्हणजे काय असते? <laughs> अं, तुम्ही पण घरात काय बसलेल्या थोडी असता, कामं करतास ना. घरातली बाई का बसलेली असते का? हा कामं करतास तुम्ही. मग घेतलं एखाद दिवशी हाताने तर काय हे. आशा मला वाटते अं, श्रावणीच्या ट्युशन टीचरकडे गेली असेल, ती म्हणत होती आज ट्युशन टीचरकडे जावं लागते. <laughs> हाताने घ्यायचं वगैरे तसं काही नसते बेटा, अं, असं थोडी असते. <laughs> मी घेतो, तू नको टेन्शन घेऊ.
काय बाई माणूस आहे, म्या म्हटलं जरसा भडकी लयच थंडा केला बाई आशा बाईनं. आमच्या घरचा पाहिजे होता आग बघुला झाला असता आता लोक बिन शपट्या. हा भाऊ लयच बाई साजरा आहे बाई आशा बाईच्या इरादात जरसाक भडकत नाही. म्या म्हणलं जरसाक भडकवतो.
<laughs> तुमचे जेवण झाले का?
अं, नाही बापा, आमची नाही झाले. आता घर दोन्हीनच घरी नाही तर आम्ही का पाहुणे माणसं आहे ना का हाताने घेऊन जा. <laughs> आम्ही बी बसलो तक तक वाट पायत.
अरे अरे बा आ- रंजना, तुम्ही का पाहुणे थोडी आहे, तुझंच घर आहे ना हे? हा आई कुठे आहे? आईला आवाज दे, घ्या ताट वाढून घ्या, चला जेवायला बसा सर्वजण. आशा येईल. आशा मला वाटते श्रावणीच्या ट्युशन टीचरच्या भेटीला गेली असेल ते, अं, तिच्यासोबत बोलायचं होतं काही, अं, तर अं, त्याच्याकडे गेले असतील ते. घ्या जेवण करून घ्या, ती आली की जेवेल मग. तिने सांगितलं नाही का तुम्हाला?
नाही बापा, त्या काय बोलून नाहीत गेल्या. आता पहिले काय माहित काही सांगलं असेल तर, नाही तर नशी नाही सांगलं. हम्म, आता कसं त्या शहरात राहतात बापा, स्टँडवर आहेत. आम्ही गावातले, आम्हाला तो एक एक गोष्ट बापा सासूला विचारून करावं लागते. नाही तर तुमच्या आई अशा पहिले काही म्हणत नाही. आणि मी जशी गेली असती ना न सांगता तर माय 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 कुठे गेली कुठे गेली कुठे गेली, मग सारा गाव जमा केलं असतं. कुठे गेल्या तर अशा बाई मला काही सांगून नाही गेल्या बापा. आम्ही नाही जेवत बापा, त्या आल्या नाही तर काय आता आम्ही का हाताने घेऊन खाव का? एवढं का पोटावर लागलो का माय बाई? येतीन आणि त्या वाढतीन ता जीव.
अरे रंजना, तसलं काहीच नाही आहे, जेव तू. म्हणजे काका अशा येईल आणि तुम्हाला वाढील ते काका काय आहे का, घे जेव, काही हे नसते, घ्या वाढून. मी आईला बाबाला बोलवतो.
आता बाय मी का बसू का वाळत साराईल आणि भांडे घासत मॅडला आपस ते आशाबाई आली की वाळीन आणि भांडे घाशीन. आधी का भांडे घासायला आली का मी? काही आहे बे हा माणूस स्वतः तर भडकला नाही, उलट म्हणत दिलं कामाला लावून.
अरे बाबा जेव ना, आई चाल ना जेव.
थांब ना, येऊ दे ना आशाले. हा ते श्रावणीच्या ट्युशनच्या मास्तरीनले भेटायला गेली, अं, तर ती म्हणे आले की जेव म्हणे, ते स्वयंपाक करून गेली. आता काय मला ते पोया राहिल्या वाटते काही करायचे. हिला सांगलं होतं ना का रंजना, टाकलं का तेव्हा पोया? आ, म- म- मला मला नाही सांगलं बाई, मा ध्यान मला माहिती नाही बाई त्या कुठे गेल्या. तुम्हाला सांगून गेल्या का? बाय बाई मी म्हणलं तुम्हाला नाही सांगून गेल्या का? आणि मला पोळ्या करत सांगितलं का? मला नाही सांगितलं, मी नाहीच केल्या.
बरं काही काही टेन्शन नाही, इथे खालीच मेस आहे तर मग मी मेसवरून तिथून घेऊन येतो. आई आपल्या सर्वांना किती लागतील पोळ्या समजा अंदाजे?
काय रे काही बोलता? होय वा ए रंजना टाक पोया, ते ये लोक त्याची वाट पाहत बसतं काय? टाक जाय पोया टाक. अन का इकत आणता का पोया काही बी? सचिन थांब घंटा, तुला भूक लागली काय? मी देतो काही करून. रंजना भिजू बरं कणिक, तिची काही वाट नको पाहू, ई नसते. हं, ही आमची बुडगी तर भल्लीच आहे. हा येईन ते कलेक्टर नाही का कुठची? हा आणि तू म्हणते तिचा नवरा पोया इकत आण म्हणून खाऊ घाला आम्हाला. हा त्याच्या बायकोच्या होत नाही घरी आलेल्या माणसाचा स्वयंपाक करणं तर. हा आमची बुढी भल्लीच, मलाच म्हणजे तिथे जीव घेते बाई मला. आता घरी धंदा करा नती धंदा करा. म्या म्हणलं आता पुण्याला गेलं की अशी मस्त हिंडतो फिरतो, फॅशनचे कपडे घालतो मस्त, काही नाही ना काही नाही. हे तर बाई बाई अति काय आली मी तुकड्यात म्हणाले.
रंजना
हा दादा नाही करतो ना <laughs> मी मी प- मला माहित नाही बाबा त्या बाई कुठे गेल्या काय गेल्या, मला काही सांगून नाहीत गेल्या. त्या आते पहिले सांगलं म्हणतात, मला माहित नव्हतं काही. हं, मी टाकतो ना पोया सांग मा आता लोक तर माया सारा धमधम स्वयंपाक केला असता. मला का माहित बापा, मला काही सांगून नाहीत गेल्या त्या. नाही तर मी काही ऐदी नाही काही सारा धंदा मावासा पुढे पैते. हं, मी आता कुठे जात असलं ना तर समजा घरचं करून जातो. अशा बाई सारखं नाही मला एक केलं आणि एक राहू दिलं आणि चाललं. मला तर घरून जावं लागते तर समजा धंदा निपटून जावं लागते. काही घर नाही, मी करतो, मला सवय आहे धंद्याची.
अरे राहू दे, मी पोळ्या घेऊन येतो. भाजी बघ बरं काय करून तिनं.
भाजी कुठे ठेवली माय तिथं काही नाही माय बाई, काही केलं नाही वाटते बापा तिने भाजी गिजी अजून काही. कुठे आहे तिथं गॅसवर तर काहीच नाही, धुईधाय करून ठेवायला गॅसचा वाटा.
बरं राहू द्या, मी फोन लावतो आशाला आणि सर्वजणांचा डबाच घेऊन येतो. हा छान मस्त आज बाहेरचं काहीतरी आणतो. कुठली भाजी आणू सांग?
नाही नाही काय ले बाहेरचं राहू द्या, करतो ना मी. काय माणूस आहे. म्या म्हणलं आता बायकोची साजरी खटरपुंजा काढीन की स्वयंपाक करायला आणि जाऊन बसली कधी मीटिंगले. अर्जंट होती का मीटिंग करणं? हा माणूस म्हणते मी बाहेर जाणतो. बल्लाच बाई हा थंडागार आहे बाई, एवढाही बाई बाईला नवरा भेटू नाही बाई. अचानक कमाल केली हो माय, बरा नवरा बाई एवढा सरका केला. नाही नाही राहू द्या राहू द्या, मी करतो करतो. काय इकत स्वयंपाक आणता तुम्ही बापा, सारे इकतच आणता बापा. खरं ना ज्याची बायको ऐदी असली ना त्याचा लय पैशाचा नासोळा हाय बापा. त्या रोजी दयन दयन जीवार आला आशाबाईच्या, तर तुम्ही आटा इकत आणला. आज स्वयंपाक करणं जीवार आला तर स्वयंपाकी कर आणता. कमाल बापा, म्हणून तुम्हाला एवढी मेहनत कर लागते हो भाऊ. दगदग दगदग आहे तुमच्या जीवाले, तरी बी सुख नाही पोटाले, पोटभर खायला भेटत नाही.
भूक लागली माय माणसाले, डबा घेऊन बाहेर जा लागलं इकडचा स्वयंपाक आणायले. काय कामाची व अशी बायको. बाप्पा भाऊ तुम्ही हा म्हणून सांगतो, तुमच्या जागी जर तुमचा भाऊ असता ना, <laughs> आता लोक तर बापा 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 माऱ्या साऱ्या खानदानाचा उद्धार झाला असता आणि दोन लाता ठेवून दिल्या असते. <laughs> लय तुमचा भाऊ उद्धट. तुम्ही लय साजरे बापा, चांगला आहे बापा. आशा बाईनं स्वयंपाक केला नाही तर लागी कच्चा आणतो म्हणता. शिकवा ना जरासं तुमच्या भावाले काही.
अरे लहान आहे तुला बोलतो का? असं बरोबर नाही बोलायला नाही पाहिजे. एखाद्या दिवशी होतच ते उशीर. आम्ही ऑफिसला जातो, आम्हाला कामं असतात, तसे तुम्ही पण घरी असतात, तर का घरची कामं नसतात का तुम्हाला? त्याला कळायला पाहिजे. आला गावला आलो की मी त्याला सांगेल व्यवस्थित समजून. काळजी नको करू तू. दे बरं मला बघ तिथं ना साईडला टिफिन असेल, तो टिफिन दे, नाही तर मोठा स्टीलचा डब्बा दे, भाजी आणता येते त्याच्यात. अं, लकीला वरण भात पाहिजे का बा? लकीला वरण भात आणतो, त्या ताई देतात सगळं, सांगावं लागेल त्यांना. अर्धा तास अं, लाग अं, अर्ध्या तासात डब्बा देतात त्या बनवून, नाही तर हॉटेलमधूनच आणू का नाही तर?
चालते, <laughs> नाहीतरी आणूनच राहिले तर काले मेस्तन गिच्चा आणता, त्याच्यापेक्षा हॉटेलातली आणा एखादी साजरी भाजी भाऊ. <laughs> साजरी आणा कायची पनीर गिनीरची आणा साजरी हॉटेलातली. अन लागे त्या हॉटेलातल्या कडक कडक पोया आणा. हं, त्या तांदूळाच्या पिठाच्या करेल असतात मैद्याच्या तंदुऱ्या तंदुऱ्या <laughs> त्या आणा. अन लागे ना अं, अजून बी आणा काही काही साजरं हॉटेलातलं, आज हॉटेलातलं जीव.
<laughs> ठीक आहे. लकी कुठे आहे? सा- दे लकीला माझ्यासोबत, मी त्याला घेऊन जातो.
न्या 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 त्याले बी न्या काही ते जरसं त्याले बी शिकवा साजरं. बायकोच काळजी करणं कायले म्हणतात ते, त्याच्या बापाचं तर काही त्याले शिकवणं फायदा नाही. <laughs> तुम्ही शिकवा बापा साजरा. किती बाई आशे बाय आशा बाईची तुम्ही बाजू वळता, किती बायकोचे झाक झाकता. लय साजरे हा भाऊ तुम्ही, पण तुमची काही कदर नाही बापा. आशा बाईनं स्वयंपाक करून जावं लागत होतं, त्याला माहित नाही का तुम्हाला सुट्टी आहे आज, तुम्ही घरी जेवसान का काही. बाई आशाबाई तुमची काही काळजी नाही करत बाई. एवढा सोन्यासारखा हिऱ्यावानी नवरा भेटला आणि त्याची कदर नाही व बाई या बाईले.
<laughs> तसं काहीच नाही आहे रंजना. दे डबा दे, चल मी आणतो. हा, काही टेन्शन नका घेऊ. मग बसा तुम्ही, जा टीव्ही वगैरे पहा, काही करू नको घरी. हा, मी घेऊन येतो सगळं.
काय बाई पानसटला माणूस आहे, खेक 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 दात काढून गेला. म्या म्हणलं जरसा का आता काही आशा बाईले दोन चार शिव्याची लाखोटी बाई, काहीच नाही बाई व. या आशा बाईनं बाई मोहनाची जाळीच टाकली बाई भाऊवर, काहीच म्हणत नाही ना बाई. आता म्हणलं आता असे गरम होतीन म्हणतीन माय माय बाप आले तर स्वयंपाक नाही केला आणि चालली गेली आणि साजरी कांटीन, तर काहीच नाही बाई. हा माणूस बाई डबा घेऊन स्वयंपाकाला गेला. कमाल आहे बाई निरा. या अशानं बाई ज्याच्या त्याच्यावर बाई निरा हेच करेल आहे बाई. मा सासूले काही सांगतो तर माझी सासू म्हणते मुकी रायवा मोठी साजरं करते बराबर करते ते. हा मोठी ना बाई काहीतरी बाई जादूच केला बाई घरच्या लोकांवर. माझा सासराही काहीच म्हणत नाही बाई तिला, आणि तिचा नवराही काहीच म्हणत नाही बाई. अशा बाईनं असं काय केलं माय बाई की त्याच्या विरोधात कोणी ऐकतच काही नाही.
<laughs> हो का? अरे बापरे, खूप सारे मित्र आहेत मग तुला. एवढे सारे मित्रांचं काय काम आहे? आ? आणि अभ्यासात कसे आहेत ते मुलं? अभ्यास करतात ना? हे बघ लकी, अभ्यास करणाऱ्या मुलांसोबतच राहायचं. आता तू आता आता तू आता आठवीत चाललाय ना, बघ मग मोठा झाला ना आता तू.
अगं श्रावणी दीदी सातवीत ना ग.
अरे <laughs> लक्षातच नाही हो, सातवीत ना. मग बघ ना मग सातवीत म्हणजे का तू लहान आहे का? आता मोठा झाला ना तू. हा?
आणि श्रावणी दीदी तू तर किती मोठी झाली आता, तू अकरावीत जाणार, आता कॉलेजात जाणार. बापा रे, कॉलेजात तर लय मज्जा असते म्हणतात, काहीच अभ्यास नसते. अन अन कॉलेजात दप्तरी नाही न्यायला लागत ना, आहे ना श्रावणी दीदी? कॉलेजात तर लय मजा असते बापा. नवे नवे कपडे घेतले का मग कॉलेजात जायले तुया?
<laughs> नवीन कपडे नाही रे बाबा, आमच्या कॉलेजला नाही नवीन कपडे. बघ आता आहेतच ना आपल्याकडे, तेच कपडे घालायचे. आणि माहित आहे का तिथे तर ड्रेस पण मिळणार आहे. म्हणजे कॉलेजचं त्यांचं ते ट्युशनला जाणार नाही मी, तर त्यांचं टी शर्ट आहे, तर ते तेच घालावं लागते रोज. <laughs> असे का नवीन नवीन कपडे नाही घालून जावं लागत.
हॅट त्याच्या तिथे बोरिंगच कपडे आहेत का? शाळेच्या ड्रेस सारखा ड्रेस घालून जा लागते का? मला शाळेचा ड्रेस तर श्रावणी दीदी एवढा झोंगला झांगला आहे व मला अजिबात नाही आवडत. मला आईले म्हणतो मी मी चांगला शु- शिवून दे फिटिंगचा, तो माई म्हणते नाही शाळेचा ड्रेस असाच असते ढिल्ला ढिल्ला, मला अजिबात आवडत नाही. पण माहित आहे का ते टाय बांधला ना, टाय पाय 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 ती मानिले ना, मला वाटते कोणीतरी गच्चीत दाबली का माई, असा टाय बांधायला लागते, मला आवडतच नाही ते.
<laughs> मग शाळेचा ड्रेस तसाच असते ना लकी. असं का? आणि का रे, अन तुला कोणता विषय आवडते? कोणत्या विषय तुला सोपा जाते?
हे एकही नाही जात. कोणता विषय सोपा आहे हो श्रावणी दीदी? सगळे कठीणच तर आहेत निरा, मला नाही आवडत. त्या हिस्ट्रीत तर आपलं काही नाही, साऱ्या त्या दुसऱ्याच हिस्ट्री शिकायला लागते. धमक्याची हिस्ट्री, रशियाची हिस्ट्री, धमक्याची हिस्ट्री मला नाही आवडत. हम्म, आणि अं, त्या सायन्स माझ्या डोक्यावरून फिरते, त्याच्यावर काही सांगतात, कोणती फॉर्म्युले सांगतात, अं, मला नाही समजत. सगळे A A plus two G plus two एकच एक एकच एक तेच ते गोंधळ होते ना माझ्या डोक्यात. मला नाही आवडत सायन्स बी नाही आवडत मला उलच काही. आणि ते मॅथ तर लयच बोरिंग आहे बाप्पा, असं वाटते काही काही सुट्टी मामागचं काही काही नाही, मला काही येत नाही ते मॅथलं. ते मॅथचे सर आमचे लय बोरिंग आहेत, टकले टकले आहेत आणि भले डोकशेदुखी आहेत. अं, अबा ऐकलं नाही ना तर तुलाच खडू फेकून मारतात, आणि खडू एवढ्या जोरात लागते ना द्यायचा, असं वाटते केसच करावं त्या मास्तरवर की खडू फेकून मारला आणि मला जखम झाली. पण जखमही होत नाही, खडू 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 मारला की पण लागते ना आपल्याला, दाखवता येत नाही कोणाले.
<laughs> लकी, असं नाही करायचं, सगळा अभ्यास करायचा. आ? <laughs> हो करे. आणखी?
अजून तर काहीच नाही. आणि श्रावणी दीदी, मले अं, मले इथं फिरायला ने ना, मला पुण्याला दाखवायला ने ना, मला फिरायले, मला तुझी शाळा दाखव ना.
<laughs> आता शाळा तर बंद झाले ना रे, आता आमचे पेपर झाले ना. अं, तरी पण आपण बाहेर गेलो ना तर मग मी तुला दाखवीन ना. पप्पाला म्हणीन आपण तिकडून गाडी टाका माझ्या शाळेकडनं, मग तू बाहेरून पाहशील माझी शाळा. हा? आपण जाऊया ना आता, पप्पांना सुट्टी असली ना त्या दिवशी आपण जाऊया ना बाहेर.
हा चालते चालते, मला तुझी शाळा पाहायची आहे, कशी आहे तो. त्या पाहिली की नाही माझी शाळा? मला बी तुझी शाळा पाहायची आहे.
मी कधी पाहिली रे तुझी शाळा?
हा, तू मागच्या बारीनं आलती तर हत्ती पाहिली नव्हती का? मा मा बाबा संग मले घ्यायला आलती, मा पोट दुखलं होतं, सरनं फोन केलता.
अरे हो रे, अरे खोट्या, तो पटन तर दुखलं नाटक केलताय ना तू. आम्ही घरी आलो होतो घरी यासाठी है ना.
<laughs> पण माहित पडलं होतं का कोणाले? कोणालाच माहित नाही, अजूनही माहित नाही. मा आईले बी नाही, मा बाबाले बी नाही, <laughs> मा सरचं दूरच दूर, फक्त तुलेच माहित आहे. सांगू नको कोणाले. कसं नाटक केलं तुम्ही बरोबर. सरनं डायरेक्ट घरीच फोन केला की घेऊन जा बा लकीले, लकीचं खूप पोट दुखून राहिलं.
<laughs> नाटके आता डबल करशील ना तो बाबाला सांगेन मी.
काय रे, काय करू राहिले रे?
अगं काही नाही का काकू, बोलत आहे आम्ही दोघ जण ये ना बस ना. तू सिरियल बघून राहिली होती ना.
आई, तू घरी नाटकं पाहतो, येऊन बी नाटकं पाहतो, अं, मला बोर होते ना. दाखवून आण रिमोट आता, तू टीव्ही नको पाहू. चालू श्रावणी दीदी, आपण आपण पाहू आता आपलं.
हा चला बेटा, काय पाहा लागते? काही नाही पाहा पाहिजे ते श्रावणी कशी अभ्यास करते. हा शिकणं जरसा तिच्या जोडून. हा पाहिनं पाहिनं कशी कशी अभ्यास करते, कसं तिच्या आईबाबाचं ऐकते. तुला तर काही समजत नाही, काही ऐकता येत नाही.
नाही हो काकू, लहान आहे तो, ऐकते ना. करेला की ऐकत नसतं का तू?
ऐकत असतो व दीदी, हे माझी आई तशीच आहे, अशीच म्हणत राहते.
असं
ऐकते हो काकू, तो काऊन बोलते त्याले ऐकते ना आला की ऐकत जाय. <laughs> काकू तो लहान आहे ना.
हम्म लय चांगलं शिकवतो बा तुझ्या भावाले. आ भाऊच आहे ना, पण भाऊ मानतं का तू त्याले? आ मायासारखी झाली ना तू, आपलं आपलं पाहणारी. एखादी तर भावाचा कान धरून त्याला साजरी उठबशा काढायला लावत होती, एक झपका ठेवून देत होती, म्हणत होती की चांगलं शिकव, काही चांगलं ऐक. हा उलट म्हणता उलट त्याच्या गोष्टी हशावर नेतं. हा म्हणता ऐकता ऐकता काय ऐकते तुला माहिती आहे का? तू घरी ऐकते की नाही तर? हा स्वतः चांगलं राहायचं, दुसऱ्याला चांगलं शिकवायचं नाही. मायचे गुणच आहेत तो अंगात आहे ना. पाय रे लकी, पाय ना भल्ला बोलतो लय मोठेपणा आहे, मोठे बाबा मोठी आई, श्रावणी दिदी श्रावणी दिदी, आपलं आपलंच असते शेवटी. सावतरी पेंटची टिकत नसतात. मोठी गला ताई ताई दिदी दिदी करणारा. पाय ना तुला चांगलं शिकवते का ते?
काकू अशी का बोलते तुम्ही? त्याला चांगलं नाही शिकवत तर काय तर? अरे लकी, मी तुला काही वाईट सांगितलं का बाबा? सांग बरं.
आई, तू कुकडे कोण बडबड करत राहते? तुला भूक लागली का? जय जेवण कर. इले भूक लागली की अशीच बडबड करते होय, काही बी लावते. श्रावणी दीदी मला चांगलंच सांगते.
हा बस झालं बस झालं. पाहिली मी श्रावणी दीदी पाहिली आणि तुझी मोठी माई पाहिली. हम्म एवढं मोठं एवढं मोठं करून ठेवलं होती माय बाई, लहान मोठं जमवलं. हा आम्हाला म्हणत होती की खुरांडात राहतो आम्ही आणि आम्ही एका पगारावर भागवतो. अन काय माय बाई एवढा मोठा पगार उलसक देत नाहीत ना घरी.
हं? मला नाही समजलं काकू.
पण मला समजलं बेटा, तुझ्या काकूचं कुठं काय दुखून राहिलं. रंजना ते लेकरांले तर चांगलं खेळू दे. काय काय समजलं काय म्हटलं माय माय? पाना पाना श्रावणी चांगलं शिकवत नाही मा पोराले. रंजना आता बस झालं, लेकराच्या देखता तमाशा करू नको काय. हा अन काय ग काय वाईट शिकवलं का रंजन श्रावणीने तुझ्या मुलाला? हा करे लकी सांग काही काही आज श्रावणी दीदीने तुला चुकीचं काही सांगून राहिली बेटा?
नाही हो मोठी आई, दीदी दीदीचं आणि माझ्या तर अशा शाळेच्या न्याच्याच गोष्टी चालू आहेत.
काय रंजना हा दुखते कुटी खुपते कुटी दाखवून कुठे राहिली? हा काय तुला काय झालेलं इथं आली तेव्हापासून आलं माझ्या लक्षात. हा सगळं पाहून राहिली मी. मला असं वाटतं जाऊ दे आली आपल्या घरी, हिचं काय हे करा. हा लक्ष देऊन राहिलं माझ्या सगळ्या. जास्त वटर वटर करणं सोड जरा. मी तुले बाई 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 करू जरी चांगली राहून राहिली तर जास्तच नको डोक्यावर बसू. पाहूनच राहिली मी आली तेव्हापासून. हा याचे कान करते त्याचे कान करते, आईले काय सांगते तर बाबाले काय सांगते, हा तर श्रावणीच्या पप्पांले काय म्हणून राहिली तू, सगळं सगळं आम लक्षात त्यांच्या. हं? त्यांच्याही लक्षात आलं आलं ना रंजना लक्षात? त्याची श्रावणीच्या बाबाच्याही सगळं लक्षात आलं की रंजनाचं काय चालू आहे ते. हा त्याला म्हणते की आशानं स्वयंपाक केला नाही, हा आशानं असं केलं नाही. का का आईला सांगून गेले मी ट्युशनला चालली याची ट्युशनच्या टीचरच्या भेटीला, तेव्हा तू तिथं नव्हती. हा तू काय म्हणत होती की जा ना ताई मी करतो स्वयंपाक, आणि त्याला काय म्हणतं की मला माहित नाही, मला सांगितलं नाही. हा मग मी करून चालली होती तर कायला म्हणता म्हणत म्हटलं की नाही नाही जा तुम्ही, मी करतो मी करतो. आणि वरून म्हणते की त्या तशाच गेल्या आणि मला माहित नाही. आणि तुला सांगितलं नव्हतं का मी डाळ भिजू घालून चालली, वरण भाताचं कुकर लावून चाललं. हा कुकर लावून डाळ भात तुझ्या समोर काढून मी तिथे ठेवलाय ना. हा कुकर तुझ्या समोर घासला ना मी, म्हणते की गॅसचा वाटा धुतलेला होता, काहीच केलेलं नव्हतं. हा एखादा दोन खोटा सांगत राहता. इथं भांडणं लावायला आली का तू? आठ दहा दिवसासाठी चांगली फ्रेश व्हायला आली. हा भांडणं लावायला आली तर सांग मला, मलाही भांडणं करता येतात. आपल्याला वाटते जाऊ दे बा आली, अरे आपल्या मला वाटते की असं आली तर चांगलं राहायचं. हा तू तर तुला जर वाटत असेल इथं येऊन काही मस्त भांडणं करायचे तर सांग ना मग मला, सांग. मला पण भांडणं करता येतात माहित आहे ना तुला. हा मग मी जर माझ्या अवकातवर उतरली की मग तुझे मग पडता भुई कमी पडीन ना. काढू का तुझा काळा चिट्टा बाहेर? हा आईले काय सांगते तर बाबाले काय सांगते तर त्या श्रावणीच्या पप्पाला काय सांगून राहिली तर त्या लेकरा लेकरीत भांडणं लावून राहिली. काही जिबीला हाड आहेत वा जराशा? हा अब मोठ्या माणसात भांडणं लावून लेकरा लेकरीत लावतं काय? त्या चिमुकल्या लेकरीला काय समजते? हा त्याच्यात विष का लावता? कुठे पापा भरशीन हे? ते दोघं बहीण भाऊ चांगले गोडी गुलाबीने राहून राहिले, चांगलं ते आप- एकामेकाच्या विषयी त्याचं प्रेम आहे, एकामेकाविषयी चांगले ते हे करतात आणि तू त्यांच्यात भांडणं लावतं. हा त्या लकीले काही काही सांगता. हा त्या उलच्याक लेकराच्या मनात काही भरवतं. हा उद्या कोण आहे? श्रावणीला एकटाच तो भाऊ आहे आणि त्याला एकटी श्रावणी बहीण आहे. हा दोघाईला आहे का कोणी एकामेका सोडून? हा मी असं कधीच श्रावणीला सांगत नाही असं का तसं. लकी ते भाऊ म्हणूनच पाहते ते त्याच्या इकडे. तू लकीला असं काही काही सांगता? हा ते त्याची मोठी बहीण आहे ना. उले उले लेकरं आहेत, भांडणं लावतो, कुठं पापा फेडशीन व? हा लय वटार वटार चबर चबर चालू आहे. चार दिवस झाले होती आली तर पाहूनच राहिली मी. तिला वाटते की आशा मॅटच आहे. हा तुला आशाचा इंगा दाखवा लागते काय? कमी पडला का? विसरली का जरासक तू? तुला वाटते ना आशा माणुसकीत आली म्हणजे कधले माणुसकीतच नाही आली. मी माझ्या ओकादूर एका क्षणात येऊ शकतो, मग तुला समजेन तुला कसं होईन तर. ना मॅटाच्या दवाखान्यात तुला ओळख नाही आणि करंट देईन तर मग म्हणशील की सांगितलं नाही. हं? अं, मला काय मॅटाच्या दवाखान्यात नेता, मी का मॅटाव का? हे असे काम मॅटच करत असतात. जे अर्ध्या डोक्षान हलके असतात की नाही तेच असं भरल्या भरल्या घरात भांडणं लावतात, सुखी संसारात आग लावतात, ते मॅटच असतात. मग ते मॅटाच्या दवाखान्यात नेऊन करंट आणायला लागतात, चांगले शॉक देऊन आणायला लागतात. मग त्याचा मेंदू जरा जाग्यावर येते, मग त्याले सुख काय, आनंद काय, उत्साह काय, प्रेम काय समजते त्याले. हा उली उली लेकरात भांडणं लावतं, त्या सासूले काय सांगून राहिली तर त्या मामाजीला काय सांगतं, तर माझ्या नवऱ्याला काय सांगतं. हा मग मॅटनेस तर काय आहेस तू? मी तुला बाई बाई करून राहिली आणि तू इतरावून राहिली जास्तीची. हा.